लोकसेवा विद्या मंदिरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. शक्ती आणि भक्तीचा संगम म्हणजे सूर्यनमस्कार आहे. त्याचे महत्त्व ओळखून प्रत्येकाने दररोज योगा व सूर्यनमस्कार केले पाहिजेत, असे मत लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर यांनी केले. आंतरराष्ट्रीय योग दिन आज शनिवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योगा केल्याने मन व शरीरही सुदृढ होते, कार्यक्षमता व एकाग्रता वाढते, बुद्धी तल्लख होते. तेव्हा दररोज योगा करावा असा सल्ला यावेळी अनेक मार्गदर्शकांनी दिला. क्रीडा शिक्षक व योग मार्गदर्शक श्रीधर टेळे यांच्यासह विद्यार्थ्यांनी प्राणायाम, सूर्यनमस्कार व योगा प्रात्यक्षिक सादर केले. योग प्रात्यक्षिक नागनाथ धनाळे व योग प्रार्थना राहुल मठपती यांनी सादर केले. या प्रसंगी मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, प्राध्यापक अडवी तोटे, बसप्पा घाटे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दयानंद घाटे, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज मुगळे, स्टार न्यूज प्रतिनिधी, दक्षिण सोलापूर.